मित्रो, आज आपण सकारात्मक भावनांचं सामर्थ्य, सकारात्मक भावनांचं महत्त्व आणि त्या सकारात्मक भावना कशा विकसित कराव्या याबद्दल चर्चा करणार आहोत. सकारात्मक भावना आपण जवळ केल्या की नकारात्मक भावना दूर जातात आणि नकारात्मक भावना दूर केल्या तर जीवनातला अनेक प्रश्न मिटतात. नकारात्मक भावनामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत ते दूर होण्यासाठी मदत जर कोण करत असेल तर त्या सकारात्मक भावना करतात. ह्या सकारात्मक भावनांची ओळख आपल्याला करून घ्यावी लागेल, त्याचं महत्त्व जाणून घ्यावं लागेल आणि त्या सकारात्मक भावना आपल्या मनामध्ये अधिक अधिक रुजवाव्या लागतील, त्यांना प्रफुल्लित करावं लागेल, प्रज्वलित करावं लागेल. भावनिक मग माणूस बुद्धिमान बनत असतो. तर त्याच्यामध्ये सकारात्मक भावना मध्ये काय काय येतं, कोणकोणत्या भावना आहेत हे पहिल्यांदा बघतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नकारात्मक भावना कोणत्या आहेत आणि नकारात्मक भावना तून बाहेर कसं यायचं या संदर्भात आपण बघितलेलं आहे. आता ही प्रेम ही एक सकारात्मक भावना आहे. ज्ञानापेक्षा प्रेम उत्तम असं चक्रधर स्वामी यांनी सांगितलेलं आहे. ज्ञानापेक्षा देखील प्रेम उत्तम आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर knowledge is a power, नॉलेजमध्ये पॉवर आहेच, परंतु त्याबरोबरच प्रेमामध्ये सुद्धा प्रचंड पॉवर आहे हे देखील अनेकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता प्रेमातला पॉवर कुठं कुठं दिसून येतो आपल्या, तर माणूस माणसाला स्वीकारतो जिथं आपलं प्रेम आहे, आणि प्रेम संपलं की माणूस माणसाला नाकारतो, माणूस माणसाचा द्वेष करतो, माणूस माणसापासून दूर जातो. म्हणून प्रेमाने माणसं जवळ येतात आणि माणसं जवळ करणं म्हणजे देश जवळ करणं, माणसं घडवणं म्हणजे देश घडवणं, माणसं जोडणं म्हणजे देश जोडणं असते. आणि माणसं देश जोडण्याचं, माणसं जोडण्याचं काम जर कोण करत असेल तर ते प्रेम भावना करत असते, महत्त्वपूर्ण भावना आहे ती. म्हणून ज्या ज्या कुटुंबामध्ये एकमेकाविषयीचं प्रेम असते, ज्या गावामधल्या व्यक्तींचं एकमेकाविषयीचं प्रेम असते, जिथं प्रेमाचा उत्सव असतो तिथं जीवनोत्सव असतो. म्हणून एकमेकाचा स्वीकार मनापासून जिथं केला जातो तिथंच आनंद निर्माण होतो आणि हे स्वीकार करण्यासाठी जी ऊर्जा आहे ती प्रेम ऊर्जा आहे. मित्रत्व प्रेमाशिवाय टिकतच नाही. मित्रत्वाचा गाभा प्रेम आहे. मग मैत्रीच्या जोरावर युद्ध जिंकता येतात आणि मैत्री भाव हा जगातील सर्व महापुरुषांनी सांगितलेला आहे.
आता ईश्वात्मके देवे तेने वागेज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ह्या भूमात्रा विषय, भूत मात्रा विषय, सर्व सृष्टीच विषय ह्या. जर प्रेम निर्माण झालं माणसाच्या मनात तर सर्वत्र माझ्या घरच्या खुणा मजला दिसत आहेत, अशाप्रमाणे भावना निर्माण होते माणसाच्या मनामध्ये. मग विश्वबंधुत्व, विश्व कुटुंबाची कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्या अंतःकरणामध्ये पुढच्या माणसाविषयीचं प्रेम पाहिजे. आणि प्रेम द्वेष करून प्रेम करता येत नाही. आणि मग जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं, भाषेच्या नावानं, वर्णाच्या नावानं, लिंगाच्या नावानं जर आपण एकमेकाचा द्वेष करू लागलो तर आपल्याला आपल्यातलं प्रेम संपते. आणि ज्याचे प्रेम संपलेले असते मित्र, चेहऱ्यावरचं तेज जाते. प्रेम संपलं की वैरभाव तयार होतो, मग चिडचिड वाढते, स्ट्रेस वाढतो, भय निर्माण होते, चिंता निर्माण होते, काळजी निर्माण होते, हृदयावर ताण यायला लागतो. म्हणून अनेक महापुरुषांनी सांगितलेले प्रेम उत्तम आहे. मित्रत्व जोडलं की माणसाला एक सपोर्ट सिस्टीम, फ्रेंड म्हणजे आपले सपोर्ट सिस्टीम असते मित्रांनो. आणि ही फ्रेंडशिप जर वाढवायची असेल तर मनामध्ये, अंतःकरणामध्ये प्रेम असलं पाहिजे. भाषेमध्ये सुद्धा काही जणांची भाषा बघा फार गोड असते, फार प्रेमळ असते. ते नाटकी लोकांचं मी म्हणत नाही, पण काही लोकांची खरंच प्रेमळ भाषा असते. तर ती प्रेमळ भाषा का असते? तर त्याच्या अंतःकरणातच प्रेम असते, ते भाषेतून झिरपत असते. प्रेमाची भाषा केवळ कुठं जगामध्ये प्रेमाची भाषा कुठं आहे? प्रेम ही भावना आहे आणि ती भावना असेल तरच, ती भाषा वापरली तरच आपल्याला ती प्रेमाची भाषा होते, नाहीतर नाटकातली भाषा होते. नाटकातल्या भाषेनं खरं प्रेम अनुभवायला येत नाही, ते नाटकी असते. विश्वास प्रेमाशिवाय संपादन होत नाही, संपादन करता येत नाही. तर प्रेम जिथं असते तिथे विश्वास असतो आणि विश्वास जिथं असते तिथं प्रेम असते. म्हणून विश्वास हा मैत्रीचा, नात्याचा गाभा आहे. माणूस कनवाळू होतो, माणसाच्या मनामध्ये करुणा जागृत होते. तथागतांनी सांगितलं करुणेचं तत्व.
ही करुणा जर जागृत करायचं असेल तर प्रेम जागृत व्हावं लागतं हृदयामध्ये. मित्रांनो, जवळीकता वाढते, माणूस माणसाच्या जवळ यायला लागतो, माणूस माणसाला जवळ करतो. मज दूर दूर हो म्हणती मी भेटू कवन्या रीती, असं संत चोखोबा महाराजांना म्हणावं लागलं नसतं, कारण इथली व्यवस्था त्यांना जातीच्या नावानं दूर लोटत होते. ते तर साधू होते, ते तर भक्त होते, पण इथली विकृती त्यांना दूर करत होती. ते विकृती म्हणजेच द्वेष, विकृती म्हणजे तिरस्कार, ही विकृती म्हणजे द्वेष, वैरभाव असल्या कारणाने चोखोबांना मंदिरात येऊ दिलं जात नव्हतं. तेव्हा आर्त हाक दिली चोखोबानी, मज दूर दूर हो म्हणती मी भेटू कवन्या रीती. मित्र हो, हे जर आम्ही हे प्रेम करू शकलो नाही, गर्व से कहो हिंदू हे म्हणतो फक्त, पण हिंदू माणूस म्हणून त्यांच्यावर जर प्रेम करत नाही, म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू धर्माचा त्याग करावा लागला. चोखोबा महाराजांना जर खरं तर त्या मंदिरात येऊ देत नव्हते, तेव्हा चोखोबा महाराजांनीच खरं तर धर्मांतर तेव्हाच करायला पाहिजे होतं, पण ते केले नाहीत. म्हणून केशवराव धोंडगे साहेबांनी विचारला प्रश्न चोखोबांना, चोखोबा तुम्ही का केले नाहीत धर्मांतर, का केले नाही चोखोबा तुम्ही धर्मांतर, असा प्रश्न विचारला. तुम्हाला किती वागणूक दिली गेली. मित्र, ही जी तुच्छ वागणूक देणारी माणसं ही अतिशय द्वेषी असतात आणि द्वेषी असणारी माणसं प्रेम करू शकत नाहीत. मग त्यांच्यातलं द्वेष दूर व्हावं लागतं. तर समर्पण, या देशावर प्रेम असणाऱ्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी या देशासाठी स्वतःचं बलिदान दिलं, जीव देऊन टाकला. मित्रांनो, प्रेमाची उच्च अवस्था म्हणजे भक्ती असते. या भक्तीमध्ये माणसं कसे धुंद नाचतात बघा. ही भक्तीची परमोच्च अवस्था असते, त्यांना या जगाचा विसर पडतो. ही समाधी अवस्था जर प्राप्त व्हायचं असेल तर तुमच्यामध्ये ध्यान लागायचं असेल, तुम्हाला समाधी अवस्था प्राप्त व्हायचं असेल तर तुमच्या अंतःकरणामध्ये प्रेम पाहिजे. पूज्यभाव, एखाद्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये पूज्यभाव केव्हा तयार होतो तर प्रेम भावनेमुळे तयार होत असतो. त्यांच्याविषयी चांगुलपणा आपल्या नजरेस कधी येतो, चांगुलपणा कधी लक्षात येतो पुढच्या व्यक्तीचं आपलं प्रेम असेल तर. लक्षात आलं? प्रेम म्हणून नावडतीचं मीठ सुद्धा आळणे आहे असं म्हणतात. मीठ काय आळणे असते का? पण नावडतीनं जर वाढलं तर ते मीठही आवडत नाही. आणि म्हणून प्रेम जिथं असेल तर मग ऊन सुद्धा सावलीसारखं वाटायला लागतं.
ऊन सुद्धा सावलीसारखं वाटेल. काही जणांचं प्रेम हे काही माणसापुरतं मर्यादित राहते. आणि जी जी जशी जशी माणसं ज्यांचं हृदय विशाल होते, प्रेमाची कक्षा रुंदावते, ते सगळं जग मला माझं आहे असं वाटायला लागते. विश्वची माझी घरं हे प्रेमाचा सर्वोच्च अवस्था, ही सर्वोत्तम अवस्था आहे, सर्वोत्तम अवस्था आहे सर्वांविषयी प्रेम वाटणं. तर मित्रो, समाधान, सुख, समाधान, हर्ष, तृप्त आणि परमोच्च आनंद जर अनुभवायचा असेल तर परमोच्च प्रेम करावं लागेल. या एकट्याच व्यक्तीविषयी नाही, सगळ्या जगाच्या विषयी. काही जण आपल्या आपल्याच नातेवाईकावर प्रेम करतात, दुसऱ्याच्या नातेवाईकाचा द्वेष करतात. हां, टाळ कुटतात, माणसाला टाळतात, टाळ कुटत बसतात. पशु माणसासारखं वाजवत नाही टाळ, मग पशु माणसासारखं वाजवत नाही टाळ, पण ते माणसासारखा मानत नाहीत विटाळ. ती माणसासारखी समतेची गात नाहीत गाणी, त्यांना एका ठिकाणचं चालते पाणी. निवडणुका आल्या की आमचे सगळे आपण एक आहोत. हिंदूंनी सगळ्यांनी मतदान करा, हिंदूनो सगळ्यांनी मतदान करा रे आमच्या पक्षाला, कारण आपला पक्ष हिंदूंचा आहे. आणि निवडणुका संपल्या, तू या जातीचा वस, तू त्या जातीचा वस, तू त्या वर्णाचा वस, म्हणून त्याचा द्वेष करायचा. किती द्वेषाचं प्रतीक तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मग ते गाव असेल, शहर असेल, दलित वस्त्यांचा अभ्यास करा तुम्ही. त्या दलित वस्त्यामध्ये इतर वस्त्यांसारख्या सर्वोत्तम ज्या ज्या सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी नाहीत. त्यांची अवस्था आज आहे, कारण त्यांच्याकडे जे तुच्छतेनं द्वेषानं पाहिलं जाते त्याचं ते प्रतीक आहे. म्हणून हे जर सर्वांविषयी प्रेम असेल तर तिथं माणूस त्याच्या उद्धारासाठी, त्यांच्यासाठी तळमळ करतो, त्यांच्या भावना समजून घेतो, त्या भावना शी समरस होतो आणि त्यांचं दुःख, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी माणूस तळमळतो. जिथं द्वेष असेल तर त्याच्या समस्या कशा वाढतील याचा माणसं प्रयत्न करतात. आणि माणसंच माणसाचा द्वेष करत असतील तर ते देश कधीच महासत्ता होणार नाही. त्या देशाचा हॅपीनेस इंडेक्स कधी वाढणार नाही. म्हणून मित्रो, प्रेम ही भावना तुम्हाला सकारात्मक व्यक्तिमत्व बनवण्यासाठी, सकारात्मक जीवन बनवण्यासाठी अतिशय उपकारक ठरते. तर पुढच्या भागामध्ये आपण दुसरी एक सकारात्मक भावना, त्या सकारात्मक भावनेचं महत्त्व काय आहे या अनुषंगानं पुढच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. पण एक लक्षात ठेवा, हा व्हिडिओ तुम्ही मन लावून ऐका एक दोन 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 वेळेस, आणि तुमच्या आपला जन्म हा द्वेष करण्यासाठी, तिरस्कार करण्यासाठी झाला नाही. एखाद्या वेळेस सात्विक संताप हा सुद्धा प्रेमाचं प्रतीक असतं. आई जसं मुलावर रागवते याचा अर्थ तिचा द्वेष नसते, तर ते रागवणं, फक्त रागवणं ते हृदयातून असत नाही मित्र, ते ओठातून असते, पोटातून नसते. एखाद्या वेळेस राग, मग तुम्हाला जरी रागवायचं असेल कोणाला तरी तुम्ही नाटकी रागवा आणि प्रेम खरं करा. नाटकात जसं रागवलं जातं तसं तुम्ही रागवा, अवश्य रागवा, परंतु ते नाटकी रागवणं असलं पाहिजे आणि प्रेम खरं खरं असतं. काही काही माणसं प्रेम नाटकी करतात, रागवतात खरं खरं, आणि प्रेम नाटकी केल्यामुळे आपण कसं नाटक करायलो असं वाटायला लागते आणि आपणच आपल्या नजरेत पडतो. आणि द्वेष आणि खरं खरं प्रेम रागवल्यामुळे आपलं टेम्परेचर वाढून जातं, आपले मानसिक स्वास्थ्य बिघडून जातं, आपल्या मनावरचं नियंत्रण बिघडून जातं. हे जर आपल्याला होऊ द्यायचं नसेल तर प्रेमानं आपल्या रोमा रोमामध्ये प्रेम भिनलं पाहिजे. सर्वा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. अशा पद्धतीचं फार सुंदर कविता साने गुरुजींनी या जगाला दिलेला आहे. ह्या साने गुरुजींची ही कविता नित्य त्यांचं वाचन झालं पाहिजे. सबका मंगल होये रे, ही भावना आपल्या मनामध्ये कधी तयार होऊ शकेल? सगळ्यांविषयी प्रेम असेल तर. तर ही प्रेम, आणि जसं काही जण असं मला म्हणू शकतील की जे चुकीचे आहेत, चुकीचं वागतात, त्यांना त्याच्यावर कसं प्रेम करावं? अंधारावर अंधार दूर करायचा असेल तर उजेड लावावं लागेल ना. तर त्यांच्या मनामध्ये द्वेष असेल तर प्रेमातूनच तर द्वेष दूर करता येतो, हृदय परिवर्तन करता येतं.
का तथागत गौतम बुद्धाने अनेकांचं हृदय परिवर्तन केलं, अंगुलीमालांचं हृदय परिवर्तनही केलं. अशा अनेक अंगुलीमाल आजही समाजामध्ये असतात आणि प्रत्येकाच्याच हृदयामध्ये थोडे थोडे अंगुलीमाल असतात. हा माल दूर केल्याशिवाय आपल्या जगण्यातला आनंदाचा मालामाल होणार नाही. तुमच्या जगण्यामध्ये आनंदाचा मालामाल होण्यासाठी दुसऱ्या भागामध्ये मी एक दुसरी भावना आणि तिचं महत्त्व काय आहे, दुसरी सकारात्मक भावना कोणती आहे, सकारात्मक भावनेची आपल्याला ओळख पुढच्या भागामध्ये आणखीन काही करून देणार आहे. तर मित्र, हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर इतरांना पाठवा अशी आपल्याला विनंती करतो. आतापर्यंत माझे अनेक व्हिडिओ आपण ऐकलेले आहेत, अनेकांना पाठवलेले आहेत, याविषयीची कृतज्ञता व्यक्त करतो. आता माझं चॅनल खूप ग्रो होत आहे, लवकरच हे चॅनल चांगल्या स्थितीला चाललेलं आहे. याच्याबद्दल हे सगळं आपली कृपा आहे, आपलं सहकार्य आहे, आपला सदिच्छा आहेत, माझ्याबद्दलची चांगली भावना आहे म्हणून आपण हे पुढं करतात. तुमच्याविषयीचे माझ्या मनामध्ये अंतःकरण भावना जतन करून ठेवतो. धन्यवाद.